नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता नववी इतिहास व राज्यशास्त्र या विषयाचा दोन नंबर लेसन भारत एकोणावीसशे साठ नंतरच्या घडामोडी या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. एक नंबर प्रश्न अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यामधील पहिला आहे, श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकांचा प्रश्न सोडविण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री टिंबटिंब होते. उत्तर राजीव गांधी. दोन नंबर, भारतीय हरित क्रांतीचे जनक टिंबटिंब होत. उत्तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन. ब प्रश्न, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. तर बघा, इंदिरा गांधी राष्ट्रीय आणीबाणी, राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान सुधारणा, पी व्ही नरसिंहराव आर्थिक सुधारणा, चंद्रशेखर मंडल आयोग. तर यांच्यातील चुकीची जोडी आहे चंद्रशेखर मंडल आयोग. प्रश्न दुसरा आहे अ, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती पूर्ण करा. पाठातील आशयाच्या साहाय्याने प्रधानमंत्री व त्यांच्या कालावधी यांचा कालानुक्रम तक्ता तयार करा. प्रधानमंत्री आणि कालावधी त्यांचा किती आहे हा तक्ता तयार केलेला आहे. बघा, पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट, लाल बहादूर शास्त्री एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट, इंदिरा गांधी एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर, मोरारजी देसाई एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी, चरण सिंग एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे ऐंशी, इंदिरा गांधी एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी, राजीव गांधी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद, विश्वनाथ प्रताप सिंग एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे नव्वद, चंद्रशेखर एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव, पी व्ही नरसिंहराव एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव, एच डी देवगौडा एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव, इंदर कुमार गुजराल एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, अटल बिहारी वाजपेयी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार, डॉक्टर मनमोहन सिंह दोन हजार चार ते दोन हजार चौदा, नरेंद्र मोदी दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस. ब आहे टिपा लिहा. त्यामधील एक नंबर जागतिकीकरण. जागतिकीकरणावर टिपा लिहायच्या आहे. जागतिकीकरण म्हणजे जगातील सर्व राष्ट्रांची एक बाजारपेठ निर्माण करणे होय, म्हणजेच जगातील अर्थव्यवस्था निर्माण करणे होय. जागतिकीकरणामुळे आपल्या राष्ट्राशिवाय जगातील कोणत्याही देशाची कोणालाही व्यापार करणे शक्य झाले. व्यापारावरील नियंत्रणे नष्ट झाली. आर्थिक उदारीकरण घडून आले.
उद्योग व्यवसायात आधुनिक गुंतवणूक होऊन त्यांचा विस्तार झाला. रोजगारांच्या नव्या संधी निर्माण झाल्या. जागतिकीकरणामुळे अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज व संस्कृती अशा सर्वच क्षेत्रांत बदल घडून आले. धवल क्रांती. स्वातंत्र्यानंतर नव्या उद्योगाची उभारणी आणि स्वावलंबन ही उद्दिष्टे समोर ठेवून भारताची वाटचाल सुरू झाली. यासाठी अनेक शास्त्रज्ञ, उद्योजक यांनी आपले योगदान दिले. डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील आनंद येथे दुग्ध प्रकल्प सुरू केला. सहकाराच्या माध्यमातून व्यावसायिक दृष्टी ठेवून हा दुग्ध प्रकल्प विकसित केला. त्यांच्या या प्रयोगाने भारतात दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढून दूध उत्पादनात जगाच्या अग्रस्थानी असणाऱ्या देशांत भारताची गणना होऊ लागली. डॉक्टर कुरियन यांनी दूध उत्पादन क्षेत्रात ही धवल क्रांती घडवून आणली. प्रश्न तिसरा अ, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळ टिकले. उत्तर, आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर अनेक विरोधी पक्षांनी एकत्र येऊन जनता पक्षाची स्थापना केली. या पक्षाने काँग्रेसचा पराभव करून एकोणावीसशे सत्याहत्तर साली सत्ता हस्तगत केली. मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचे सरकार अधिकारावर आले. परंतु या पक्षातील अंतर्गत कलह आणि मतभेद विकोपाला गेल्यामुळे मोरारजी देसाई यांना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे त्यांचे सरकार अल्पकाळ म्हणजेच जेमतेम अठ्ठावीस महिनेच टिकले. दुसरा प्रश्न, अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. उत्तर, एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात पंजाबमध्ये खलिस्तान आंदोलन सुरू झाले. भारतीय संघराज्यातून बाहेर पडून वेगळ्या स्वतंत्र खलिस्तान राज्याच्या मागणीसाठी पंजाबमध्ये काही गटांनी आंदोलन सुरू केले. या आंदोलनाला पाकिस्तानने पाठिंबा दिल्यामुळे हे आंदोलन अधिकच उग्र झाले. या आंदोलनातील अतिरेक्यांनी अमृतसर येथील सुवर्ण मंदिर या शिखांच्या प्रार्थना स्थळाचा आश्रय घेऊन हिंसाचार सुरू केला. या अतिरेक्यांचा निपात करण्यासाठी सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले.
प्रश्न तिसरा, भारतात नियोजन आयोग निर्माण करण्यात आला. उत्तर, ब्रिटिश राजवटीचे भारताच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम होत होते. दारिद्र्यासह अनेक समस्यांचे आव्हाने स्वतंत्र भारतासमोर होती. भारताची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अनेक उपाययोजना करण्याची गरज होती. अनेक उद्योग उभारून आधुनिकीकरण करून भारताला स्वावलंबी बनवणे गरजेचे होते. नियोजनाद्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती, म्हणून स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास साली भारतात नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक नंबर प्रश्न, जग आणि भारताच्या इतिहासात एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे कसे ठरले? उत्तर, एकोणीसशे एक्क्याण्णव साली जगात आणि भारतात पुढील महत्त्वपूर्ण घटना घडल्या. सोव्हिएत युनि युनियनचे विघटन झाल्याने जगातील शीतयुद्धाला पूर्णविराम मिळाला. पी व्ही नरसिंहराव मित्रमंडळाने आर्थिक उदारीकरणाचे धोरण स्वीकारल्यामुळे भारताची आर्थिक व्यवस्था भरभराटीस आली. या काळात रामजन्मभूमीचा व बाबरी मशिदींचा प्रश्न ऐरणीवर येऊन त्यांचे पुढे देशावर दीर्घ परिणाम झाले. प्रश्न दुसरा, भारतीय अर्थव्यवस्थेची उद्दिष्टे कोणती? उत्तर, भारताच्या अर्थव्यवस्थेची उद्दिष्टे पुढील प्रमाणे. अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आर्थिक स्वावलंबन, सामाजिक न्याय, समाजवादी रचना. पाठाच्या मदतीने भारतापुढील आव्हाने आणि भारताची बलस्थाने यांची यादी पूर्ण करा. भारतापुढील आव्हाने आणि बलस्थाने आहेत बघा. आव्हाना आव्हानांचं उदाहरण आहे भारत पाकिस्तान युद्ध, तर बलस्थाने आहेत विविधतेतही एकता. त्यानंतर भारतापुढील आव्हान आव्हान आहे दुसरं भारत आर्थिक विकास. बलस्थाने आहेत लोकशाही परंपरांवरील लोकशाही परंपरांवरील जनतेचा विश्वास. त्यानंतर तिसरं आव्हान आहे दहशतवाद व सीमांचे संरक्षण. त्याचं बलस्थान आहे अण्वस्त्र सज्जता. चौथं आव्हान आहे फुटीरतावाद. त्याचं बलस्थान आहे विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात निर्माण. Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.